अपहरण महिला आणि मुली परत येण्याच्या प्रमाणात वाढ. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा आजचा अखेरचा दिवस. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न केला. तर विरोधकांच्या प्रश्नावर बोलताना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सविस्तर भूमिका मांडली. महाराष्ट्रात इतर राज्यांच्या तुलनेत गुन्ह्याचं प्रमाण कमी आहे. मुंबईत रात्री 12 वाजताही मुली फिरू शकतात, असे त्यांनी म्हटले. पुढे ते असेही म्हणाले की, गेले 2-3 अधिवेशन हरवलेल्या मुली, अपहरण झालेल्या मुली आणि स्त्रिया यांचा विषय सातत्याने येतोय. हा विषय असा मांडला जातोय की जणू हे सरकार आल्यापासून या घटना वाढल्या आहेत. सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे कुठलीही मुलगी घरातून निघून गेली तर आपल्याला अपहरण या सदराखाली नोंद घ्यावी लागते. त्यामुळे आपण ते नोंद घेतो, पण मुली परतण्याचं प्रमाणही तितकीच आहे. महाराष्ट्रात सरासरी 4000 मुली आणि 64,000 महिला बेपत्ता आहेत. महिला आणि मुली परत येण्याचं प्रमाणही वाढलं आहे. हे प्रमाण महाविकास आघाडीच्या सरकारच्या वेळी असल्याचेही फडणवीसांनी सांगितलं.
एवढं निश्चितपणे सांगतो की राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था ठेवण्याकरता पोलीस उत्तम प्रकारे प्रयत्न करतायत. राज्य शासनाचं पूर्ण पूर्ण पाठबळ त्याला आहे. शक्ती कायद्याच्या संदर्भातली मागच्याच काळात याच अधिवेशनामध्ये त्या संदर्भातली माहिती दिलेली आहे.